T C N news मध्ये आपले स्वागत आहे. ghatanji नगर परिषदेत घनकचरा व्यवस्थापनाचा महाघोटाळा, लाखोंच्या निधीचा अपव्यय, कंत्राट, कर्मचारी आणि प्रशासक यांची भ्रष्ट त्रिकूट. ghatanji नगर परिषदेकडून दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी स्वा लक्ष्मीबाई नथुजी प्रधान बहुउद्देशीय संस्थेला तब्बल एक कोटी रुपयांचे घनकचरा व्यवस्थापनाचे कंत्राट देण्यात आले. या कंत्राटामध्ये नमूद अटी शर्तींचा सर्रास उल्लंघन होत असून कागदावर एक आणि वास्तवात काही वेगळेच सुरू असल्याचे स्पष्ट होत आहे. कंत्राटातील अटी आणि त्याचा थेट अपमान. करारनामा हे एक औपचारिक कागदपत्र न राहता शुद्ध औपचारिकता ठरले आहे. घराघरातून ओला सुका कचरा संकलन, गल्लीबोळातील नाले सफाई, सुरक्षा किट्स व विमा, किमान वेतन आयोगानुसार मजुरी, प्रत्यक्षात हे काहीच काम होत नसल्याचे चित्र आहे. शहरभर कचऱ्याचे ढीग, तुंबलेले नाले आणि घाणीचा दाह इतका प्रचंड आहे की नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत.
दुर्गामाता वार्ड येथील कंडिशन नाल्याची, रोडची, हां इथं जसं नगरसेवक नाही आहे अशी कंडिशन आहे. आणि नालीचं पाणी सगळं रोडवर येऊन राहिलं, मच्छराचा त्रास आहे आणि पुन्हा वासी घाणीचा, जेवण करायला बसलं तर नाल्या सफा नाही, वासघाण येते. तर नगर परिषदचं लक्ष नाही याकडे, येऊनही पाहत नाही. हां त्या कित्येक वेळा बायाही गेल्या सांगायला सर्व दुर्गामाता वार्डाच्या, तरी पण ह्या वार्डाकडे दुर्लक्षच आहे. म्हातारे माणसं घसरून पडते म्हटलं संडासला जायचं वेळेस, काही सगळ्याच्या घरी संडास नाही आहे.
काहीच काढलं नाही आहे, सगळे मच्छर आहे, सगळे आजच काढून गेला पण काहीच काढलं नाही आहे. वर वर करून चाललं जाते, नेहमीच करताना असं यायचं.
खूपच त्रास आहे नाल्याचा आम्हाला, पाणी जात नाही, काही जात नाही नाल्यानं.
खूपच त्रास आहे ना. मग खूपच त्रास आहे बापा यांचा.
खूप घाण येते. संध्याकाळी जेवणात बसलं तरी घाण येते घरामध्ये आमच्या. पूर आला तरी पाणी येते, म्हणजे अशा अळ्या चालते घरामध्ये.
आता आम्हाला माहुरा पडला तर उपाशी थोडं राव रोजी, नाल्या रोजी असल्या तर उपाशी राव का?
गटारच वर निघून जाते ना. का करावं?
आम्हाला तर जेवाच लागन, वास येऊ का काय येऊ, मरून नाही जाऊ का आम्ही नाही जेवलं तर?
हो, रोजचा आहे. एका दिवसात थोडी आहे, रोजचाच त्रास आहे संडासचा.
मग अजिबातच काढत नाही नाल्या, कशीच नाही काढत. म्हणलं का हो करते ना हो करते.
जे रस्ता आहे ना गड्डे करून आहे, ते ते गड्डे तरी बुजवून द्या आम्हाला.
फक्त एवढंच मान्य आहे का नाल्याचं पाणी वाहत राहिलं पाहिजे.
हां हां हां.
वाहत राहायला पाहिजे आणि रस्ता आहे ते गड्डे वगैरे.
हा, नाली पॉश राहिली पाहिजे. तुम्हाला जर आमचा कोणाचा त्रास होत असन, चंबर आडवं येत असन, व हे आडवं येत असन, आम्ही फोडून द्यायला तयार आहोत. त्याच्याबद्दल काही विषय नाही. आपला मेन मुद्दा आहे का पाणी जे आहे नालीचा तो वाहत गेलं पाहिजे, म्हणजे पाणी थांबलं नाही पाहिजे.
देऊ का मा फोटो? माना घेऊ.
मेन मुद्दा आता जे जे मेन लाणी आहे, नाली आहे आमची, जिथून पाणी सप्लाय होते, तिथं पूर्ण चोकअप होऊन आहे. हा पाणी तिथं जाऊन नाही का पूर्ण पाणी तिथं थांबते, पूर्ण ते पाणी नाही का सर्व काकूच्या घरात जाते.
चोकअप होते ते, त्रास होते तो वाद.
बाई आहे एकटी, तिला कॅन्सरची बिमारी, ती बाई का करणार आहे? हा, म्हणजे आपलं एवढंच म्हणणं आहे, नगरपालिकेला जे बी कर्मचारी आहे, ज्याच्या हातात बी टेंडर आहे, तिने एवढंच कार्य करावं का हे जे नाली आहे हे नाली पूर्ण क्लिअर करावं. हे गंदगी थोडंसं आठवड्यातून दोन डाव तरी हे गंदगी उचलायला पाहिजे पूर्ण.
हा, त्याने यायला पाहिजे, साफ करायला पाहिजे.
हे तर म्हणजे लहान लहान मुले पूर्ण आजूबाजूचे घरं जे आहेत त्यांच्या घरी लहान लहान मुलं आहे, खेळते, बसते, उठते.
हे कोणी येत नाही, काही नाही, इथं कोणी येत नाही, साफ करत नाही.
आणि आम्हाला कसं रातच्यानं पूर्ण डास घरात आणि दिवसभर वास राहते, एक पाणी पडला तर. मेन मुद्दा आहे असा.
बनावट हजेरी, बनावट देयक, निधीची लूटमार, साफसफाईच्या नावावर दर महिन्याला लाखोंचे देयक नगरपालिकेकडून काढले जात आहेत, पण मजुरांची संख्या अर्धीही नसताना संपूर्ण हजेरी दर्शवली जाते. आरोग्याच्या संकटात शहर. पावसाळ्यामुळे नाले तुंबले आहेत, जागोजागी पाणी साचले आहे, डासांचा सुळसुळाट झाला असून साथीचे रोग झपाट्याने वाढत आहेत. रुग्णालयात मलेरिया, डेंग्यू, पोटदुखी व त्वचा रोगाचे रुग्ण वाढले असून नागरिक आरोग्यासाठी संघर्ष करत आहेत.
नाही, आम्हाला या नालीचा खूप त्रास होत आहे. याच्यामुळे मच्छर, डास वगैरे खूप होत आहे आणि मुलं बिमार प आजारी पडून राहिलेले आहे. आणि घाण आणि नाल्यातून कचरा आठवड्यातून एकहीदा नाही, महिन्यातून एखाद्या वेळेस येते.
घाण खूप आहे.
ते तक्रार तक्रार करायला लागते तिथे.
आणि कचरासुद्धा पूर्णपणे साव सावडून नेत नाही ते ना ते ट्रॅक्टरमध्ये.
आणि नाल्या नाल्याचं पाणी नाही जात.
नाल्याचं पाणी पण चांगलं नाही जात.
पाणी जात नाही नाल्याचं. लोकांच्या घरामध्ये पाणी चाललेलं आहे नाल्याचं पावसाळ्यात.
आम्ही कंप्लेंट
मध्ये शंभर वेळा आम्ही कंप्लेंट केलेली आहे सर्व गोष्टीने, तरी पण एकही जण येऊन पाहत नाही. पावसाळ्यामध्ये नाल्याचं पाणी येऊन घाण सगळं दुर्गामाता वार्डासारखा वार्डच नाही आहे खरा.
आम्हाला त्रास होते.
स्वच्छतेच्या नौटंकीचा एकांकी प्रयोग. घनकचरा व्यवस्थापनाच्या गंभीर अपयशानंतर देखील नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके जनतेला दिशाभूल करण्याचा एक आगळा प्रयोग करत आहेत. सुट्टीच्या दिवशी रविवारी निवडक काही कर्मचाऱ्यांना घेऊन स्वतः झाडू हातात घेऊन दहा पंधरा मिनिटे केवळ फोटोसाठी काम करण्याचे नाट्य ते सादर करतात. या प्रसंगांचे त्यांच्या चेलेचपाट्यांद्वारे शूटिंग केले जाते आणि ते सोशल मीडियावर मी किती स्वच्छतेविषयी जागरूक आहे असा केविलवाणा प्रचार केला जातो. जनता याला नौटंकी आणि ढोंग असे म्हणत आहे. घोडके कंत्राटदार कर्मचारी यांचे भ्रष्ट त्रिकूट. राजू घोडके हे आरोग्य विभागाचे प्रमुखही असल्याने त्यांचा ठेकेदार व कर्मचाऱ्यांवर पूर्ण प्रभाव आहे. अधिकाऱ्यांचा अरेरावीपणा. नागरिक जेव्हा नगरपरिषदेच्या कार्यालयात तक्रार करतात तेव्हा उलट त्यांच्यावरच आरोप केले जातात. तुम्हीच कचरा टाकता असे म्हणून धमकावले जाते आणि दंडात्मक कारवाईची धमकी दिली जाते. मुख्याधिकारींची ही वागणूक ब्रिटिश राजवटीची आठवण करून देणारी असल्याचे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे.
आमचे न्यूज चॅनल आवडत असेल तर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. ताज्या घडामोडीकरिता पाहत रहा घाटंजीचे एकमेव news channel T C N news.